हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी अयन उत्तर ऋतू शिशिर मास माघ पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. रात्री आठ वाजून बावीस मिनिटांनंतर द्वितीय तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. रात्री नऊ वाजून सात मिनिटांनंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी सात वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून बावीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांनी असणार आहे. या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभोरा प्रवर्तमान सिद्ध ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मास कृष्ण पक्ष बृहस्पती वासरे मघा नक्षत्रे शोभन युगे बालोकरण युक्तायाम प्रतिपदा शुभतिथौ वीर गोत्रोत्पन्न मैकाडप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी जे घेतलेले आहे संकल्पासाठी ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपर्यंत. या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण पुढील बदललेल्या पंचांगाचा सहारा घ्यायचा आणि नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा मित्रांनो. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक तेरा, सोळा, सतरा, वीस आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सोळा आणि सतरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सतरा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि पंचवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, चौदा, वीस आणि चोवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक पंधरा, सतरा आणि एकवीस. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडून द्यायचे आहे. इतर सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. घरी करायचे असेल तर यासाठी काही नियम असतात मित्रांनो, ते पंडितामार्फत जाणून घ्यावे. कारण प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून त्या मूर्तीवर आपल्याला संबंधित देवताचा अभिषेक घ्यावा लागतो. या अभिषेक रोजच्या घेण्याने ती मूर्ती जागृत राहते, सदैव जागृत राहते, जशी मंदिरामध्ये असते मित्रांनो. त्या ठिकाणी पंडिताच्या माध्यमातून अभिषेकयुक्त सेवा रोजच्या रोज नित्य नियमाने घडत असते मित्रांनो. म्हणून त्या ठिकाणी जागृतपणा असतो आणि आपल्याला प्रसन्न असे वाटते, आपल्या मनोकामना पूर्ण होतात मित्रांनो. आणि असा अभिषेक जर आपण संबंधित देवतांचा घेतला नाही या मूर्तीवर, तर अशा मूर्त्यांना खंडित मारून एक दिवस त्यांचे विसर्जन करावे लागते. तेव्हा विचार करून आपण काय तो निर्णय घ्यावा मित्रांनो. आवश्यकता असेल तरच देवतांच्या किंवा देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी, अन्यथा करू नये मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. ते कृपया जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये काही बाधा येणार नाही आणि या मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्याने त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही. दिनविशेष मध्ये मित्रांनो गुरु प्रतिपदा आहे. श्री दत्तात्रयांचा हा दुसरा अवतार आहे. पहिला अवतार श्री पाद श्री वल्लभ आणि दुसरा अवतार श्री नरसिंह सरस्वती. तर यांच्या निजगमनाचा हा दिवस आहे माघ कृष्ण प्रतिपदा. शेवटच्या आपल्या बा चोवीस वर्षाच्या काळामध्ये त्यांनी गाणगापूर या ठिकाणी वास्तव करून आपल्या निर्गुण पादुका त्या ठिकाणी ठेवल्या भक्तांसाठी, शिष्यांसाठी. तेव्हा या तीर्थक्षेत्रामध्ये आजपासून पुढे चार दिवस मोठा उत्सव असतो मित्रांनो. या उत्सवात अभिषेकयुक्त पादुकांची सेवा, महानैवेद्य आणि पालखी सोहळा देखील असतो मित्र. तेव्हा आपणास जाणे शक्य असेल तर जावे, अन्यथा आपण घरच्या घरी देव पूजेमध्ये सकाळी स्वामी नरसिंह सरस्वतीचा फोटो चौरंगावर मांडून विधिवत त्यांची पंचोपचार पूजा करावी. त्यांना महानैवेद्य दाखवून आरती वगैरे करून मंत्रजप देखील करावा. मित्रांनो, प्रतिपदा श्राद्ध कर्म देखील आहे. या तिथीवर आपल्या कोणी कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्या पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण अपराह्न काळामध्ये करा, जेणेकरून आपली पितासेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर रात्री आठ वाजून बावीस मिनिटांनंतर हजर आहे, त्या आधी नाही. तेव्हा जे रेग्युलर आहेत ते आपण केव्हाही करू शकता होम यज्ञाक, आणि नव्याने सुरुवात करायची असेल तर या वेळेनंतर करू शकता.
नव्याने सुरू केलेले होम यज्ञ जर पुढे जाऊन बंद पडले तर आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. तेव्हा विचार करून हा निर्णय घ्यायचा आहे. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपल्या कामामध्ये यश देत नाही. म्हणून आपल्याला या सूक्ष्म काळामध्ये महत्वाची कामे करायची नाही, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या मंगळ सहा डिसेंबर पासून वक्री झालेला आहे. तो चोवीस फेब्रुवारी पण वक्री असणार आहे. यानंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल. तोपर्यंत हा मंगळ शुभ अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ आपल्याला देण्याची शक्यता आहे. जसं आपल्या कुंडलीशी संबंधित असेल, स्थान संबंधित, दृष्टी संबंधित, त्यानुसार तो फळे देणार आहे. तेव्हा आपल्याला अधिक जाणून घ्यायचे असेल तर जवळच्या ज्योतिषाकडे जाऊन आपण आपल्या जन्मकुंडलीवरून पडताळा करून घ्यायचा आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.